कंदारच्या ग्रामीण रुग्णालयात झालेला प्रकार दुर्दैवी रुग्णांनी रुग्णालयात स्वच्छता राखावी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कदम याबाबत सविस्तर वर्त असे की कंदार ग्रामीण रुग्णालयात रुग्णाच्या अंगावर उंदीर फिरतानाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर वृत्तवाहिनीवर प्रकाशित झाला आहे परंतु ग्रामीण रुग्णालयामध्ये सफाई कामगार व्यवस्थित स्वच्छता ठेवत असतात परंतु यामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांची देखील चुकी असते खाल्लेलं अन्न सांडून त्याची डस्टबिनमध्ये विल्हेवाट न लावता खाली फरशीवर टाकल्या जाते यामुळे उंदीर येत असतात रुग्णालयात जागोजागी उंदीर पकडण्याचे पॅड ठेवले आहेत परंतु उंदीर हे चकमा देत असतात त्यामुळे झालेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे रुग्णांनी देखील काळजी घ्यावी असे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किशोर कदम यांनी आज रोजी दुपारी तीन म्हटले आहे साहेब सध्या कंधारच्या ग्रामीण रुग्णालयाचा महाराष्ट्रभर सोशल मीडियावर न्यूज चॅनलवर एक आपल्या उंदीर फिरण्याचा फिरण्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल वाय, होत आहे याबद्दल आपण काय सांगणार झालेला जो व्हिडिओ आहे काल एका पेशंटच्या अंगावर जो उंदीर फिरत होता त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो निश्चितच खेदजनक आहे पण जेव्हा जिल्हा हा प्रकार घडला होता आणि आम्हाला जिन्हा शल्यचिकित्सकाकडून सूचना आलेल्या होत्या त्यानुसार आम्ही उंदरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी माऊस ट्रॅप असतील किंवा माऊस स्टिकिंग पॅड असतील ते आम्ही ठेवले होते आणि स्वच्छता आमचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते दररोज दोन ते तीन वेळेस शिफ्टनुसार अगदी व्यवस्थित स्वच्छता करतात पण काही कधी असं होतं की पेशंट काही जेवतात आणि उरलेलं अन्न तिथेच टाकून देतात डस्टबिन असताना सुद्धा थोडस अन्न सोडून दिले जाते अन्न खाण्यासाठी हे उंदीर आलेले असण्याची शक्यता आहे तरी पण आम्ही आता इथून पुढे जास्तीत जास्त काळजी घेऊ उंदराचे टॅप बसवलेले आहेत उंदराचे पिंजरे वगैरे ठेवलेले आहेत आणि सर्व स्वच्छता स्वच्छतेचा आम्ही आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जेणेकरून हा इंद्राचा प्रादुर्भाव येत्या काळात निश्चितपणेच टाळल्या जाईल तो रुग्ण नेमका कुठला होता साहेब त्या व्हिडिओ व्हायरल होता काही त्या चावा वगैरे काही घेतले नाही नाही रुग्ण आपल्या कंदार शहरातीलच होता आणि तो थोडा मानसिक रुग्ण असल्यामुळे त्याला थोडसं ते संवेदना झालेली नाही उंदराची नाहीतर सहसा उंदीर अंगावर पेशंटच्या चालल्या तर पेशंट तो पण शांत बसत नाही पण तो थोडा सायकॅट्रिक पेशंट असल्यामुळे त्याच्याकडून पण ते दुर्लक्ष झालं आणि

तिथे ठेवलेला डस्टबिन मध्येच टाकावं इतरत्र पडू देऊ नये खाली कचरा साठवू देऊ नये आणि थोडीशी स्वच्छतेची काळजी त्यांच्याकडून घेतली जावी हीच माझी अपेक्षा आहे